मध्ये आपण गेलतो की नाही, तेव्हा मैदान होतं मोठं तिथं लाखाचं. तो बाशिंगोर आणि हरण्या नंबर जरी गाडी तिथं.
काय सांगालायस?
बाशिंग बोरा कुठल्या रे चेप्या?
म्हैशाच आहे.
म्हैसाळ.
मग शेवण.
मालक कोण आहे?
मलक अशी बुमनाळी. गाडीवर शानू भैया.
हम्म. नुसतं हरण्याविषयी बोलायचं.
तुला तुला तुला
हरण्या. हरण्या.
आम्ही तर हरणे प्रेमी आहे बाबा.
संपला विषय.
हरण्या आवडते तुला?
होय.
काय आवडते हरण्या तुला?
हरण्या टॉपला पोहतोय. हरण्या टॉपला पडतोय आणि हरण्या वेगाचा आहे सगळ्यात. आणि कोल्हापूरचा वाघ आहे हरण्या.
आ ते नव ते बाशिंग बोरा काय म्हटलास मगाशी विषय?
बाशिंबोरा बुमनाळचा आहे रे, ते बुमनाळे हिचा आहे रे, म्हैशाचा आहे.
म्हैशा.
आणि
ते पण पळते चांगलं बैल.
म्हैशा. होय, ते बैल टॉपचा आहे.
नवद्या तुझा कुठला बैलाचं नाव काय?
हरण्याच की.
हरण्यास ठेवला तू पण. मग काय शेवट आहे सोडा शे
मग मग नंबर मारायला आहे मग एक नंबर.
हरण्या तोड नाही हरण्या.
यो सार्थक कुठं तू कुठल्या पळवालता जावा सकाळी?
हरण्याला कुठं तोड नाही. हरण्या.
याचं पळवालतास की यांचं पळवालतास की घेण्याचं?
त्याचं पण त्याचं पण नाव हरण्याच आहे.
हा, आणि मग तुला झेपेन झालं तरी वाढालता तरी पळवायलाच आहे.
हा,
मग
मग ते पण
मग
आणि
हरण्याच आहे.
नाद आहे,
मर्दा
आख्याचा आहे तो.
शेवट नाद आहे ते आम्हाला.
हरण्याला आहे तो.
एवढा नाद होतो मला.
हरण्या कवट्याचा वाघ आहे तो.
होय. मग पवाला घेऊन गेलता काय?
कोल्हापूरचा वाघ आहे तो हरण्या.
पवाला घेऊन गेलता काय?
होय.
हम्म.
भारी पळते
हरण्या अख्ख्या महाराष्ट्राचा वाघ.
आणि हरण्या हरण्याला कुठं तोडच नाही.
ते.
हाय की.
मैदानात कधी बघितलं की नाही हरण्याला?
नाही बघितले की.
बघितले की. बघितले.
कुठल्या मैदानाला?
बेनाडीला सलग तीन नंबर केलाय.
बेनाडीला बेनाडे.
सलग तीन वर्ष एक.
हॅट्रिक मारले.
पहिला मारले.
ते मध्ये याला केलं तर माहिती आहे काय? अं, काय ते हातगाडा हे बसत्याला माहिती आहे हातगाड्यात?
हा, तो गाडीवर आमचा तेच होता की.
हां, कोण होता?
अयो, मी बसलाय पुढं.
अयो वेद्या.
अयो.
म्हणजे तू वेद्या होता होय?
गाडीवर नाही तो व्हिडिओ आहे, फोटो सोडू का तुला?
गाडीवर तिरपाड तिरपाड घातला तरी पण गाडीत बसलेला.
हम्म.
फोटो आहे बघ आमचा.
फोटो व्हिडिओ पाठव की नंतर बघूया.
हा.
हा, त्यो पण गाडीवर आहे, त्यो पण कधी कधी तर
ऐकत नाही मला गाडीवर लय आहे.
परवा कुठं झालं की स्पर्धा?
बसतोय. काय माहित नाही, बघत नाही.
परवा काय नंबर आला म्हटलास की एक लाख बक्षीस होतं.
हरण्याच वय.
हां,
हा, नाही यार वाटला.
हेरवाडला.
आणि काय याला काय लागले वाटते की ड्रायव्हरला?
दा बंडा
बंड्याला.
बंडा.
खिलारी.
अरे बंडा ऐकत, आमचा बंडा ऐकत नाही शेवटपर्यंत.
स्टेटस बघितलं परवा. हे आणि कुठले ड्रायव्हर कोण आहेत रे चांगली?
हे, गा- गाडीवर कुठं
हरण्या अख्ख्या भारताचा वाघ आहे.
ते नाही, आणि कुठला ड्रायव्हर काय नवदे कुठला ड्रायव्हर आहे म्हटलास की?
शानूर भैया, बंडा खिलारे, बंडा मगदूम.
आणि
टॉपचीच सगळी.
ते टॉप.
ह वाटतं ऐकत नाहीत.
राव राव मा.
रावमा टॉपची डावी.
ह आणि ब- परवा बघितलो व्हिडिओ मर्दा गाडी पलटी झाली काय तरी सुद्धा त्या गाडीत पलट्या गाडीत बसून गेलता. कोण होतं काय माहीत नाही.
बंडा बंडा मगदूम काम केलं.
ह कुठलं बैल कुठलं होतं ते?
मिरजेचा.
ते ह्याचं ब्रेक फेल आणि टोपकर.
ब्रेक फेल आहे.
ब्रेक फेल ब्रेक फेल काय नाव काय?
ब्रेक फेल पाहिजे.
बैजाच होय.
ब्रेक फेल पाहिजे आणि टोपकर.
टोपकर काय टोपकर
टोपकर पाहिजे.
बैजा.
बैजाचं नावच आहे.
किंग पाहिजे नाव आहे त्याचं, ते टोपकर म्हणतात रे. कोल्हापूरचं कणब्याचं बैल आहे ते.
कणब्याचं
हां हां.
तर हरण्याला तोड नाही.
बैल.
हरण्याला तोड नाही सोड, हरण्या वट्टा ऐकत नाही पायाला.
हरण्याला सगळेजण देव मानतात.
सगळ्यांचा बापच आहे हरण्या.
आता म्हातारा होत आला तरी पण तो का बैल.
अरे परवा व्हिडिओ बघितलो काय एक एक कुठला तर दुसरा का तिसरा नंबर बसला माहिती आहे काय?
हरण्या अख्ख्या भारताचा वाघ आहे.
हा.
डोळ्यातून पाणी आलं तर बैलाच्या.
दोन नंबर बसला. ते धडकलेली रे गाडी, धडकली गाडी, गाडी धडकली, अडकली गाडी ती.
हां. हां.
दोनदा गाडी अडकली ती.
नाहीतर एकच होतं गाडी.
हां.
स्वतः अडकली.
तेव्हा एकच होता.
दोनदा कलरला घातल्यावर तवा एकदा आणि.
देशिंग माळात आणि बंडा केला नंतर गाडी
मग गण्या तुम्ही पण आता त्या ह्यात होय गण्या, गण्या तुम्ही पण आता उतरणार आता
मैदानात देवच मानणार.
मैदानात
शर्तीत. त्याचं पण नाव तेच ठेवलाय?
तयार करणार मी.
हा.
नाव का ठेवलं त्याचं?
हरण्या.
हरण्याच ठेवलं आहे. अरे काय तर दुसरं नाव ठेवायचं रे.
नाही.
सगळे हरण्यात प्रेमी आहेत इथं सगळे.
हरण्या प्रेमी.
मग त्या जोडीला अजून एक बैल पाहिजे की तुम्हाला?
नाही की मी आणणार आहे, मी आणणार आहे आता.
बंडाभाऊ खिलारे.
कुठलं नाव काय त्याचं?
हा, त्याचा हरण्या पण आहे.
अरे तसं नाही रे, आता ह्याचं हरण्या आहे की नाही, त्याच्या जोडीला पाहिजे
तांबडा
बंडाभाऊ खिलारे येणार आहे.
रे.
हरण्या ठेव, एवढं काय
हां.
तांबडा हरण्या.
तांबडा.
तांबडा हरण्या. आणि आता ह्यो आहे ती कोण? आता आहे ती कोण?
बंडा केला
तो हरण्या.
बंडाभाऊ खिलारी.
आता आहे तो हरण्या.
हा, तो तांबडा हरण्या.
म्हणजे लाल कलरचा आणणार आहे?
याचा की
हा.
लाल कलरचा आणणार आहे.
नाही, तांबड तांबड.
<laughs> म्हणजे तेच म्हणलं की तांबडा.
तुला तांबडं कळत नाही का बस.
तू तू काय होणार मोठं झालं?
बंडाभाऊ खिलारी.
म्हणला वकील म्हणून.
होय.
बरं बरं, हो हो.
हम्म.
<laughs>
दिसणार पण गाडी कधी फेल झाला नाही.
बंडाभाऊ एकदा बाई गाडीत बसला हरणाला, गाडीत चाक निघाली.
होय.
तरी पण गाडी एक नंबरला पळाली, एक नंबरला पळाली गाडी तरी पण.
तरी पण वडा करशील मग.
गाडी एक नंबर पळाली.
हे मनात खोळा झाली सगळं.
गाडीत चाक निघाली अखंड सगळं.
हे
पर दोन हजार बा बावीस का तेवीसला काय याला होत्या स्पर्धा बुधगावला.
एकदा तर गाडीत चाकच जाम झालं.
बघितलो काय तर पहिलं बक्षीस काय तर बोलेरो का काय तर होतं का?
एक एकावन्न होतं रे, एक एकावन्न होतं.
ब पैसे होते काय?
हा, एक एकावन्न होतं.
बहुतेक गाडी होती का ब- काय माहीत नाही मला पैसे.
हरण्या झालं एक.
हां, हरणाचा झालता ब- गाडीवर खरं वेगळा होता कोणतर.
लाल बघ किती पांढरी पडली.
अं, हे होता संजय नाव.
नाव काय माहीत नाही बा मला काय.
तेच की संजय आगळगाव, जुना जुना ड्रायव्हर आहे तो.
आम्हाला फक्त आम्हाला फक्त बंडाभाऊ खिल्लार एवढाच माहित आहे.
हे.
जुना ड्रायव्हर आहे सगळ्यात.
या बघ अंडरपॅन्ट बघायची अंडरपॅन्ट.
नाही, सगळी बैल चांगली पण आम्हाला हरण्या आवडतोय बघ.
सगळी बैली चांगली.
टॉपर लागला हरण्याच.
सगळी बैली चांगली.
शाळेत शाळेत काय ऍडमिशन चालतंय खरं.
हां होय.
शाळेत आलं ना.
नाद नाद हरण्याचा.
ए तुझं गाडीच काय झालं? गाडीच काय झालं?
लाट केला नाही,
गाडीचं
आहे की.
वाया नाही गेला.
काय काय कधी काय रंगवायचं काय?
मैदानाला गेले रे, मैदानाला गेले.
हां. कुठं गेलास?
सोडायला गेले.
सुरुवात होय.
पोरग्याला दिले रे वापरायला तोपर्यंत.
हं, हं. मग काल रात्री घेऊन गेला तीच गेला का परवा घेऊन गेला ते?
परवा रात्री मी आणि वर्षी गेली.
हां.
तेच की आम्ही सोडायला गेलो.
हां हां.
शिरोळा गेलो.
बरोबर आहे.
ए काय करू नको करू.
आल्यावर कलर करायचं.
कधी गुरुवारी घेऊन गेला काय? बरोबर आहे. मग आम्ही देवाला गेलतो त्यावेळी घेऊन गेला मग गौराडा दिसला.
हा.
तो शिकायला हरण्याला शिकायला नाद केला नाही, वाया गेला.
संपला विषय.
हे काय वाटतं मालका मालकांच्या भागात.
ए त्याला नेऊन फेकाय रे कोणतर भेर नेऊन त्याला उचला, त्याला उचला. हं.
ए नाही का
त्याला झोपा, त्याला झोपा गाडीला.
लोकांनी लोकांनी काय वाटतंय, ह्याच्यात मा- ह्यो मालक आहे आणि तो मालक क्रॉस चालला, हे चालला असं म्हणतात सगळी. तसं काय नसतंय ते.
तसं काय नसतंय.
तसं काय नसतंय ते.
सगळी एकच असतात रे.
सगळी एक मालक आहे, सगळी मालक आहे.
सगळे एक हरण्याला तोडणे.
हा.
हरण्याला तोडणे.
कुठला पण बैल येते खरं हरण्याला तोडत.
हरण्याला तोड आम्ही कुठं म्हणाले, हरण्याला हरण्या.
पळतोय जरी चांगलं हेलिकॉप्टर पळतोय हेलिकॉप्टर.
आणि बाशिंग भवरा आणि हरण्यात एकदम फास्ट पण पळते.
हरण्या.
बाशिंग भवरा कुठला आहे?
हा म्हैशाला पण सांगायला ना ताजा हेलिकॉप्टर पाहिजे शिरूरचा.
बाशिंग भवरा कुठला आहे? आणि बै बैजा कुठला? हां, शिरूरचा.
ते
शिरूर शिरूर कर्नाटक.
शिरूर शिरूड शिरूरचा आहे.
हा चांगला पळतोय.
ते बी बैल बोलतोय हेलिकॉप्टर चांगला, सगळी बैल एकच.
होयच की.
खरं आम्हाला काय वाटतंय, ड्रायव्हर जरा आम्हाला ड्रायव्हर आम्हाला हे बंडा
हा, बंडा भाऊच पाहिजे.
मंडावच पाहिजे आम्हाला ड्रायव्हर.
आणि बंडा भाऊला बी कुठला ड्रायव्हर तोडच नाही.
ड्रायव्हर काय
आमची दोन तीन कॉन्ट्रॅक्ट आहे तेवढीच, बंडा मगदूम, बंडा खिलारी.
बंडा भाऊ नाद करायला नाही.
आणि चिप्याला पण डायव्हर, चिप्या पण भावी ड्रायव्हर होणार आता.
मोडलेच की ते बसली.
आता आमच्या आमच्या भागात तीस तारखेला तीस तारखेला वाढदिवस आहे
आत्या म्हणजे संपला विषय.
हा,
वाढदिवस आहे, मग करणार का नाही मग?
बंडा मगदूम.
परवा शर्ट झालाय व्हिडिओ कसा झाला परवाचा?
सगळं झालं.
केलं भरत आहे ना.
बाकी विषय
वेलॉसिटी इफेक्ट चिप्या सांगितलं मला टाक म्हणून.
किल्ला किस्से. हा,
काय विषय?
संपला की विषय.
संपला का विषय?
आम्ही पण आम्ही पण बसणार आहे की गाडीत.
कुठं संपला? अजून चालू आहे रे, चालू आहे अजून विषय. थांब, विषय लगेच संपवतोस.
य यो मी बसणार आता आणि गाडीत बसायला चालू करली आम्ही पण आता परवा बसलेला.
ते ते रंगीत गाडी ती.
तो आपला
तसलं नाही, दुसऱ्याच्या गाडीत गाडीवान म्हणून.
हम्म.
गाडीवर बसला.
सार्थक हे आणि शिकून काय शेवटी बिवटी कसं चावायचं ते सांगतोय व्यवस्थित शिकवतोय चिप्या.
तो नाद बंद पडत नाही गे, नाद ते बंद पडत नाही.
काय
तो नादाला कुठं तोडच नाही.
हम्म.
होय.
पोरींचा नाद नको पाहिजे.
हे
आहे पोरी बिरी आम- आहे.
हा, आमच्या
पोरी करणार.
हरण्या हेलिकॉप्टर
सुंड्या भारी एक लागला.
हे
बैल टॉपची देऊ.
पहिले टॉपची ती.
खरं हरण्याच्या
सकाळी बैल घेऊन आला काय? काय पाडे पाडं म्हणायचं तुला? पाडं काय खोंड म्हणायचं?
पहिल्याला कुठं तोडच नाही.
खोंड खोंड.
हां, मग खोंड घेऊन आला आहे, पाणी टाकायला गेलो काय तिथं रस्त्या साईडला आणि दारा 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 ओढत घेऊन गेले की त्याला आयला म्हटलं सोडला तर माझ्या अंगावर येते म्हटलं आता.
मी यात्रेला पळवलेलं की यात्रेला मी पळवलेलं की ते यात्रेत हातात धरून आपल्या मैदानात होतो बघ, तेव्हा मी पळवलेलं की ती खोंड.
मग डायरेक्ट शिंदेच्या मध्ये उडी खाणार होतो तिथून. हां हां
बारको तर अजून एवढे एवढे होतं की
ए तडकला नाही तर वळून आणि एक नंबरला आलतं, एक नंबरला.
कुठलं कुणाचं यांचं होय?
हा हा मग एक झालं ते खरं आम्हाला दिली नंबर.
आता ते होतं ते.
गण्या, तुमचे घोडं पण आहेत ना?
काय घोडा आहे की सांगलवाडी मंगल.
घोडं पण आहेत ना? हां,
सांगलवाडी मंगल.
हा का
मंगल काय
टॉपचा आहे वाडीचा. वाडी मंगल.
हे काय झालं रे?
या आम्हाला ते घोड्याचं का माहित नाही, आम्हाला बैल तेवढं माहिती. आम्हाला घोड्याचं नाद नाही बिन.
ए जा रे, तुम दारू पे जा.
हो कसला यो.
कधी केलायस हे? कधी केलायस ते?
आत्ता गेलो
आ गण्या!
भारी झाला.